गुंतवणूक असो किंवा राहण्यासाठी घर घेण्याचं तुमचं स्वप्न साकार करा सन डेव्हलपर्स सोबत. सर्वसामान्यांच्या बजेटमध्ये सर्व सुविधा देणारे एन ए क्लिअर टायटल असलेले एकशे पंचवीस प्लॉट्सचा प्रकल्प, खंडोबाच्या मंदिरामुळे प्रसिद्ध असणारे बाळे आणि बार्शी रोड हायवे लगत स्वतःचा ओपन प्लॉट असणं ही भविष्यासाठी अतिशय महत्त्वाची गुंतवणूक तर असेलच, याशिवाय स्वतःचं घर बांधून राहण्यासाठी सर्वोत्तम पर्याय. चेन्नई सुरत रिंग रोड लगत सन डेव्हलपर्स घेऊन आले आहेत सनराईज ग्रीन पार्क हा सर्वोत्तम प्रकल्प. या प्रकल्पाची वैशिष्ट्ये पुढील प्रमाणे: भव्य प्रवेशद्वार, अंतर्गत डांबरी रस्ते, ड्रेनेजची सोय, प्रत्येक प्लॉटला पाण्याची व्यवस्था, M S E B D P, street light, wall compound, आकर्षक झाडे, बगीचा, walking track, C C T V camera, कर्जाची सोय उपलब्ध. प्रकल्पालगत शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप, मार्केट सुद्धा अगदी हाकेच्या अंतरावर.
सन डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन. संपर्क एक्क्याण्णव अडुसष्ट ऐंशी शून्य नऊ शून्य शून्य. ऑफिसचा पत्ता शॉप नंबर चार, वैभवशाली चेंबर, जुना पुणा नाका, हॉटेल शिवशक्तीजवळ, सोलापूर.
तमाम बंधू भगिनीनो, तुम्हाला मनापासून नमस्कार करते. या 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 उन्हात देखील आज आपण या भव्य माझ्या सोबत माझा फॉर्म भरण्यासाठी आलात आणि मला आशीर्वाद देत आहात, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. आज ही माझी एकटी ही माझ्या एकटीची निवडणूक नाहीये, ही आपल्या सगळ्यांची लढाई आहे. मी युद्धावर चालली आहे, तुमचा आशीर्वाद घेऊन या युद्धावर चालली आहे. तुम्ही पंधरा वर्ष तुम्ही पंधरा वर्ष मला सांभाळलं, तुम्ही पंधरा वर्ष मला आशीर्वाद दिला, तुम्ही मला विश्वास दिला की लोकशाही अजून जिवंत आहे. तुम्ही मला विश्वास दिला, तुम्ही मला विश्वास दिला की काम करणाऱ्या लोकांचं अजून अस्तित्व आहे. आणि आज आपण दाखवून द्यायला पाहिजे की आपण सगळे एकत्रित लोकशाही वाचवण्यासाठी आलोय, आपण सगळे एकत्रित संविधान वाचवण्यासाठी आलोय. जर एकही मत जर एकही मत भाजपला गेलं तर आपण समजायला पाहिजे की ते मत संविधानाच्या विरोधातलं मत आहे. तर आपण समजायला पाहिजे की ते मत आरक्षणाच्या विरोधातलं मत आहे. जर एकही मत भाजपला गेलं तर आपण समजायला पाहिजे की ते मत म्हणजे शेतकरी मायबापाच्या विरोधातलं मत आहे. ज्यांच्या जीवावर ज्यांच्या जीवावर माझ्या शेतकरी बांधवांच्या जीवावर या भाजपने मतदान घेतलं, त्या शेतकऱ्यांचा अंत हा भाजप बीजेपी पक्ष बघत आहे, ह्याचा मी जाहीरपणे निषेध करते. मागच्या दहा वर्षात विश्वासाने आमच्या सोलापूरकरच्या वापर करून तुम्ही मतदान घेतलं आणि सत्तेची फक्त मजा घेतली. पण आज जेव्हा लोकांना गरज आहे तुम्ही त्या लोकांकडे तुमची पाठ फिरवली. आज अजूनही त्यांच्या उमेदवारांसोबत मागचे दोन खासदार फिरत नाहीयेत का? तुम्हाला लाज वाटते का त्यांना घेऊन फिरायला? पण पण तिथे माझे वडील माझे वडील माझ्या खांद्याला खांदा लावून रात्रंदिवस फिरत आहेत सोलापूरच्या जनतेसाठी. मी तुम्हाला विनंती करते की ही लढाई आपल्या सगळ्यांची लढाई आहे. आज महाविकास आज महाविकास आघाडीचा प्रत्येक घटक, शिवसेना बाळासाहेब ठाकरे, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, राष्ट्रवादी शरद पवार साहेबांचा गट, आदरणीय Adam Master Communist Party of India, Aam Aadmi Party, Samajwadi Party, सगळे आपल्या सोबत आहेत केवळ लोकशाहीसाठी. ही लढाई आपल्या सगळ्यांची लढाई आहे. आपल्या सगळ्यांचा एकच शत्रू आहे बीजेपी. है ना? आता त्यांची जागा दाखवून दिली पाहिजे. आपल्या सोलापूरचा नुकसान झालंय यांच्या हातात सत्ता घेऊन, आता बदला घेण्याची वेळ आहे. पुन्हा एकदा सोलापूरला विकासाच्या वाटेवर आणि प्रगतीच्या पथावर आणण्याची गरज आहे. तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद द्या. मी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्या सेवेसाठी या ठिकाणी हजर आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाविकास आघाडीच्या सर्वांना विनंती करतो की आपण फॉर्म भरायला निघायचा आहे. ही जी गर्दी आहे ते गर्दी बघून समोर.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.